माझं नाव कैलाश शत्रुघ्न खानजोडे. मी मुळात नांदेडचा आहे. सर जे जी कला महाविद्यालय या ठिकाणी शिल्पकला विभागामध्ये शिक्षण घेतो आहे. आणि मला पर्सनली असं वाटलेलं की दरवर्षी मी सातत्यपूर्व बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी वेगळा मीडियम हँडल करत असतो किंवा व्यक्त होत असतो. कलाकार हा समाजाचा एक आरसा असतो आणि तो समाजाला जो दिसत नाही तो दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि मला असं वाटतं की सध्या राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, विद्यार्थ्यांच्या काही हे पाहून, इथल्या जातीय व्यवस्थेबद्दल पाहून असं वाटतं की प्रत्येक गोष्टीचा न्याय जर मिळत असेल तर ते बाबासाहेब आहेत आणि ते भारताचं संविधान आहे. आणि त्याच्यामध्ये मला असं वाटलेलं की चलो आपण टॅबलेट यूज करते हैं, कारण की त्याच्यामध्ये मला हे दाखवायचं होतं की अँटीबायोटिक बाबासाहेब, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर बाबासाहेब, प्रत्येक रोगांचं उत्तर बाबासाहेब. आणि त्याच्यामुळं त्याच्यामध्ये मी मॅडम दाखवलेलं पण आहे, त्याच्यामध्ये समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्याय, विधिमंडळ, न्यायपालिका, प्रशासन, शासन, जात, वर्ण, लिंग ह्या प्रत्येक गोष्टीचं जर उत्तर काही असेल तर ते भारताचं संविधान आहे. आणि त्याच्यामुळं एक उगवता चित्रकार म्हणून मला असं वाटतं की बाबासाहेबांना एक आगळं वेगळं अभिवादन असलं पाहिजे, ते अँटीबायोटिक बाबासाहेब म्हणून. आणि प्रत्येक गोष्टीचं उत्तर बाबासाहेब, प्रत्येक गोष्टीचा इलाज बाबासाहेब, प्रत्येक गोष्टीचं सोल्युशन बाबासाहेब.
तुम्ही किती वर्षांपासून हा उपक्रम करताय की अशा आगळ्या वेगळ्या पद्धतीने तुम्ही आदरांजली देताय?
पूर्वी मी बाबासाहेबांचं एक पोर्ट्रेट केलेलं, पेन्सिलमध्ये केलेलं, कारण की मी बाबासाहेबांकडे पाहण्याचा माझा नजरिया खूप अलग आहे. तो कायम राहिलेला आहे. की आता 5वं वर्ष आहे माझं.
यंदाचं कितवं वर्ष आहे?
त्याच्या पूर्वी आहे मी पेन्सिलमध्ये ड्रॉइंग केलेली. त्याच्यामध्ये असं वाटत होतं की बाबासाहेबांनी एक रेख ओढली होती, ती म्हणजे भारतीय संविधानाची आखणी करणे. त्याच्यानंतर राहिलं की भारताला संविधान दिलं, इथला भारत देश स्वतंत्र होता परंतु इथली प्रजा स्वतंत्र नव्हती. त्या काळामध्ये बाबासाहेबांचं संविधान भारताला आलं ना आणि प्रत्येक भारताच्या नागरिकांच्या आयुष्यामध्ये रंग भरायला सुरुवात झाला. तर मला चित्रकार बाबासाहेब वाटतात. पुन्हा रंगांमध्ये बाबासाहेब केले.
आता तुम्ही जो औषधांचा विषय घेतलाय तर किती औषधं लागली आहेत आणि काय त्याच्या मागची कल्पना आहे?
जवळपास 10,000 औषधं लागली असतील त्याला, कारण की मला पण माहिती नाही आहे मी त्या ह्याच्यामध्ये ती औषधी हे केलेली, कारण प्रत्येक रोगाची औषधं आहेत त्याच्यामध्ये आणि त्याच्यामुळं मी तो हे केलेला.